कंरजाळी गणातून शिवसेना शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार श्री धर्मराज गंगाराम चौधरी. कंरजाळी गणातून शिवसेना शिंदे गटाचे दिंडोरी पेठ विधानसभा उपाध्यक्ष श्री धर्मराज गंगाराम चौधरी, आदिवासी सोसायटीचे चेअरमन तथा अखिल भारतीय वारकरी महामंडळ पेठ तालुका अध्यक्ष तसेच स्वस्त धान्य दुकान संघटना पेठ तालुका अध्यक्ष तसेच माजी सरपंच उंबरपाडा यांनी कंरजाळी गणातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कामाचा धडाका पाहून व शिवसेना पेठ तालुका कोर कमिटी पदाधिकारी यांचे चांगले काम बघून पेठ तालुका शिवसेना पदाधिकारी हे सतत जनतेची कामं करतात. पेठ तहसील कार्यालय पेठ, पंचायत समिती पेठ, पोलीस ठाणे पेठ, नगरपंचायत अशा ठिकाणी शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते नेहमी सक्रियतेनं जनतेचे कामं करतात. या हेतूनं मी पंचायत समिती पेठ कंरजाळी गणातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. गणातील पिण्याच्या पाण्याची सुविधा सोडवणे, जिल्हा परिषद शाळांचे वर्ग खोल्या उपलब्ध करून देणे, स्मशानभूमी मंजूर करण्यावर भर देणे, स्थलांतर थांबवणं, वनपट्टे वनदावे मंजूर करण्यावर भर देणं, गणातील शेतरस्ते, शिवार रस्ते, पाणंद रस्ते, जोड रस्ते मिळवून देण्यावर भर देणं, जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं, वृद्धापकाळ, श्रावणबाळ, लाडकी बहीण योजना, निराधार पेन्शन योजना, नवीन रेशन कार्ड मिळवून देणं यासारख्या विविध योजना सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणं. पंचायत समितीच्या माध्यमातून हे प्रश्न मोठ्या स्तरावर सोडवता येतात. पक्षाने उमेदवारी दिल्यास गणातील जनसामान्य जनतेचे प्रश्न नक्कीच सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील म्हणून मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
धर्मराज गंगाराम चौधरी, राहणार उंबरपाडा क, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. मी दिंडोरी पेठ विधानसभा शिवसेना पक्षाचा उपजिल्हा अध्यक्ष या पदावर सध्या कार्यरत असून भविष्यामध्ये पक्षाने जर समजा कदाचित उमेदवारी दिलीच तर ती उमेदवारीची करण्याची इच्छा असून माझ्या गणामध्ये, कंरजाळी गणामध्ये आरोग्याचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, संजय गांधी निराधार योजनांचे प्रश्न असतील, अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जातात, परंतु त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि ते पोहोचवण्याचं काम किंवा ते सामान्य जनतेचं काम करण्याची इच्छा ही गेल्या पस्तीस वर्षापासून मी ह्या गोष्टीमध्ये सहभागी असून बऱ्याचशा लोकांची कामं करण्याची इच्छा आहे, करत आहे. रेशन कार्डाची कामं असतील, इतर अनेक योजना आहेत की ज्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचू शकलेल्या नाहीत आणि ते योजना पोहोचवण्याचं काम हे निश्चितपणाने या ठिकाणी केलं जाईल. भविष्यामध्ये जनतेने कौल दिल्यास मी आणि पक्षाने उमेदवारी जर समजा दिल्यास ही उमेदवारी करण्यास इच्छुक आहे.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.